मुंबई गोवा महामार्गावर सत्तावीस ऑक्टोबरच्या सकाळी घडलेल्या भीषण अपघातात दोन दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. ही घटना खेड तालुक्यातील भरणे येथील जाधव पेट्रोल पंपाजवळ सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार वळण घेत असलेल्या एका ट्रकला भरधाव वेगानं आलेल्या दुचाकीनं मागून जोरदार धडक दिली आणि धडकेचा जोर एवढा प्रचंड होता की दुचाकी थेट ट्रकखाली गेली. या अपघातामध्ये दुचाकीवरील दोघे युवक गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्थान नानिजधाम यांच्या मोफत रुग्णवाहिकेच्या मदतीनं जखमींना कळंबोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. जखमींची नावं महेश संजय गमरे वय बत्तीस राहणार कळंबोली आणि सुशील भगवान तांबे वय तीस राहणार शिरवली असं असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती आणि घटनेची माहिती मिळताच खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली होती. पोलीस या अपघाताचा पुढील तपास करतायत. Kokan katta news, Khed, Ratnagiri.